तर मित्रांनो, सर्वात प्रथम व्हिडिओ व्यवस्थित नीट पहा, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तुमच्या मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करा, प्ले स्टोअरवरती सर्च करा आधार, फक्त आधार अशा पद्धतीने सर्च करा. सर्च केल्यानंतर इथे भरपूर ॲप्लिकेशन दिसतील. हे जे ॲप्लिकेशन आहे Aadhaar Unique Identification Authority of India गव्हर्नमेंटचे ॲप्लिकेशन, हेच आपल्याला इन्स्टॉल करायचं. याचा लोगो पहा असा आहे, तर हेच ॲप्लिकेशन आधारचं आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. फक्त आधार हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करून याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने while using the app permission आहे, अलाव करायचं आहे, अलाव अलाव परमिशन द्यायचे. त्यानंतर स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्टर हा जो खाली ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्टर. त्यानंतर पुढे तुम्हाला I am ready with my Aadhaar हा जो ऑप्शन दिसतोय त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. I am ready with my आधारवरती क्लिक केलं की आधार नंबर टाकायचा आहे. तुम्ही तुमचा ॲड्रेस चेंज करत असाल तर तुमचा आधार नंबर, जर तुम्ही दुसऱ्याचा आधारचा ॲड्रेस चेंज करत असाल तर तुम्ही ज्या व्यक्तीचा आधारचा ॲड्रेस चेंज करणार त्या व्यक्तीचा आधार नंबर टाकून खाली कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक कराल तर I agree terms and condition accept करून प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुमच्या मोबाईलमधलं कोणतंही एक सिम कार्ड, चालू सिम कार्ड असावं. हे सिम वन सिम टू जे असेल, सिम वन सिम टू हे एक कोणतंही चालू सिलेक्ट करा आणि सेंड एस एम एस वरती क्लिक करा. इथे पुन्हा एकदा एक पॉपअप येईल, त्या पॉपअप वरती सेंड करायचं आहे आणि व्हेरिफिकेशन होईल तुमच्या मोबाईलचं. मोबाईलचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला आता फेस ऑथेंटिकेशन कंप्लीट करायचं आहे. ज्या व्यक्तीचा तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे, कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशन वरती क्लिक करा. त्या व्यक्तीचा बरोबर चेहरा समोर त्या व्यक्तीला उभं करायचं आहे, चेहरा त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. इनिशिएट फेस ऑथेंटिकेशन वरती क्लिक करा. गॉगल वगैरे असतील तर गॉगल काढा आणि डोळे उघडझाप करायला लावायचे, ब्लिंक करायला लावायचे. डोळे उघडझाप केल्यानंतर या गोलमध्ये बरोबर फक्त चेहरा घ्यायचा. चेहरा अशा पद्धतीने घेऊन डोळे उघडझाप फक्त करायला लावायचे. इथे पहा, अशा पद्धतीने समोर घेतला, डोळे उघडझाप केले की इथं ग्रीन सर्कल होईल आणि हे ऑथेंटिकेशन कंप्लीट होईल. फेस ऑथेंटिकेशन कंप्लीट झालेलं आहे. आता पुढे येणार आहात, प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर इथे पहा पिन एक सेट करायला विचारेल, तर तुमचा कोणताही एक पिन तुम्ही टाकू शकता, सहा डिजिटचा जे काही असेल ते सेट करायचं आहे आणि कन्फर्म करायचं आहे. वरती आता स्किप गाईड वरती क्लिक करायचं आहे. स्किप गाईड केलं की तुम्हाला आता थोडं इथे तुमचा आधार नंबर वगैरे काय माहिती पाहायची असेल तर सगळी माहिती तुम्ही इथे चेक करू शकता आणि पाहू शकता. तुमचा आधार नंबर किंवा आधारची माहिती तुम्ही शेअर करायची असेल तर शेअर सुद्धा करू शकता. आता आपल्याला ॲड्रेस अपडेट करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला खाली यायचं आहे. खाली असं वरती थोडं स्क्रोल करायचं आहे. वरती ढकललं की तुम्हाला इथे एक ऑप्शन भेटेल माय आधार अपडेट, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला दोन नंबरचा ऑप्शन आहे ॲड्रेस अपडेट, यावरती क्लिक करायचं आहे. युजिंग your document वरती क्लिक करायचं आहे.
इथे पहा, तीस दिवसाच्या आतमध्ये ॲड्रेस चेंज होईल, सात दिवसातच होतो. प्रोसेसिंग फी पंच्याहत्तर रुपये. डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे, पुरावा. कंटिन्यू करायचं आहे. आधार कार्डला जो नंबर रजिस्टर आहे त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. सिलेक्ट डॉक्युमेंट, तुमच्याकडे काय पुरावा आहे नेमकं, मतदान कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, इलेक्ट्रिसिटी बिल आहे किंवा गॅजेट वगैरे असेल, तहसीलदार किंवा कुणाचं मॅरेज सर्टिफिकेट असेल, गॅस कनेक्शन बिल असेल, पासपोर्ट असेल, त्यानंतर एस सी एस पीचं ओबीसी कॅटेगरी सर्टिफिकेट असेल, इथे भरपूर आहे. वॉटर बिल आहे, किसान फोटो पासबुक असेल, पेन्शनरचं काय पुरावा असेल, व्हॅलिड पुरावा पाहिजे, एकदम व्यवस्थित पुरावा असेल तरच अपडेट होईल. तर जे काही पुरावा असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. मी हा शेवटचा ऑप्शन सिलेक्ट केला आहे. त्यानंतर I am understand आणि कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्ही स्कॅन करू शकता किंवा अपलोड करायचं असेल तर अपलोड सुद्धा करू शकता. त्यानंतर ओके करायचं आहे. डॉक्युमेंट इथे आपण अपलोड केलेले फिल डिटेल्सचा ऑप्शन तुम्हाला दिसेल. फिल डिटेल्स जो पुरावा आहे तो आपण अपलोड करायचा आहे आणि फिल डिटेल्स वरती क्लिक करायचं. त्यानंतर house number, building number, apartment number असेल, स्ट्रीट, रोड, लेन, एरिया असेल, लँडमार्क असेल, पिनकोड असेल, असा पूर्णपणे ॲड्रेस जो असेल तो इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे आणि त्यानंतर स्टेट निवडून आपला पिनकोड ऑटोमॅटिक टाकलं की तुमचं पिनकोड टाकलं की गावाचं नाव तुम्हाला तुमचं सिलेक्ट करायचं आहे. पोस्ट ऑफिस वगैरे ऑटोमॅटिकली इथे येऊन जाईल. सगळी माहिती इथे फिल करायची आहे. सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यू डिटेल्स वरती क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू डिटेल्स वरती जसं तुम्ही क्लिक कराल तर तुम्ही जो काही ॲड्रेस टाकलेला आहे तो इथे तुम्हाला दाखवला जाईल. नवीन ॲड्रेस तुम्ही काय अपडेट करताय आणि मराठीमध्ये सुद्धा दाखवला जाईल. दोन्ही बरोबर आहे का एकदा चेक करायचं आहे. जर बरोबर नसेल तर तुम्ही एडिट बटनावरती क्लिक करून पुन्हा एडिट करू शकता. टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून प्रोसीड टू फेस ऑथेंटिकेशनचा ऑप्शन दिसेल. प्रोसीड टू फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे आणि जो कोणी व्यक्तीचा तुम्ही ॲड्रेस चेंज करताय त्याचा आधार नंबर आहे त्याचा चेहरा करायचा आहे. डोळे उघडझाप उघडझाप करायला लावायचे आहेत. चेहरा बरोबर त्या गोलमध्ये घेऊन आपलं फेस ऑथेंटिकेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. फेस ऑथेंटिकेशन झाल्यानंतर पेमेंटचं ऑप्शन येईल. कन्फर्म अँड पे वरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म अँड पे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं गुगल पे, फोन पे, यू पी आयने इथे पेमेंट तुम्ही डायरेक्टली कंटिन्यू आणि पे करू शकता. तुमचं इथे पेमेंट जे आहे ते सक्सेसफुली करून घ्यायचं आहे. पंच्याहत्तर रुपये पेमेंट होईल. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता अशा पद्धतीने एक डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटचा ऑप्शन दिसेल. डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट वरती क्लिक करायचं आहे. तुमची जी काही रिसिप्ट आहे, पावती आहे, हे डाउनलोड होईल. ही तुमच्याकडे ठेवायची आहे जोपर्यंत आपला ॲड्रेस अपडेट नाही होत तोपर्यंत ही पावती डाउनलोड करून ठेवा. त्यानंतर आता आपला आधार कार्डचं स्टेटस काय आहे, ॲड्रेस चेंज झालेला आहे का नाही ते तुम्ही कसं पाहणार, तर तुम्ही इथे पाठीमागं आल्यानंतर तुम्ही पहा, इथे पाठीमागे यायचं आहे. आपण पाठीमागे येऊयात आणि पाठीमागे आल्यानंतर तुमचा जो काही ॲड्रेस अपडेटचा ऑप्शन आहे. त्यावरती जसं तुम्ही आधार अपडेटवरती क्लिक केलं की इथे तुम्ही पाहू शकता खाली माय पास्ट अपडेट इथे येईल आणि इथे तुम्ही चेक करू शकता आपला आत्ता कोणत्या प्रोसेसमध्ये आहे, रिजेक्ट झालाय का ॲक्सेप्ट झालाय. डॉक्युमेंट बरोबर नाही दिलं तर रिजेक्ट होईल, डॉक्युमेंट बरोबर दिलं तर ॲक्सेप्ट होईल. तर पहा ड्राफ्ट आहे, कंप्लीट आहे, पेमेंट कंप्लीट झाले, व्हेरिफिकेशनमध्ये आहे. आता नंतर चेक होईल डॉक्युमेंट आणि बरोबर सगळं असेल तर कंप्लीट होईल. तर अशा पद्धतीने थोड्या दिवसात तुमचा ॲड्रेस चेंज होईल. बरोबर ॲड्रेस प्रूफ दिला तरच चेंज होईल, रिजेक्ट झाला तर पुन्हा तुम्हाला करावं लागेल. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्वांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.